आता अंतरवाली सराटीमध्ये आपणही या ठिकाणी आले आहेत. अनेक मराठा बांधवसुद्धा हजारो या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. परंतु यापूर्वी जरांगे दादांनी पहिलं उपोषणाचं आंदोलन याच ठिकाणी केलं होतं. त्यावेळेस प्रशासनानं लाठीचार्ज केला आणि आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न केला. आता दुसऱ्यांदा पुन्हा एकदा अंतरवालीमध्ये उपोषण सुरू होतं आहे. आता पुन्हा शासन हे आंदोलन मोडीत काढेल असं वाटतं का?
29 ऑगस्ट 2023ला पहिल्यांदा इथं आंदोलन चालू केलं आणि 3 दिवसानंतर म्हणजे 1 सप्टेंबरला त्यांनी इथे लाठी हल्ला केला, लाठीचार्ज. तो लाठी हल्ला केला त्यावेळेस मी आणि सुरेश वाकडे काका इथं माझंच भाषण चालू होतं. त्या भाषणामध्ये जिथं सगळे जे म्हातारे वगैरे सगळेजण बसलेले होते, काही कारण नसताना पोलिसांनी इथं असा घेरा घातला टोटली. त्यांना आम्ही सांगितलं हे अशा पद्धतीने काही गोष्टी करता येईल, तुम्ही मंडपात काय येत आहे, पण त्यांना ते आंदोलन मोडायचं होतं. याचं कारण आम्हाला माहीत नव्हतं, कारण ते रात्री 2 वाजता जरांगे पाटलाला उचलायला आले होते. कारण 2 वाजता रात्री त्यांना गावकऱ्यांनी विरोध केला, कारण गावकरी सगळे एकटलेले आहेत, सगळे एकत्रित आलेले होते की जरांगे पाटलाच्या पाठीमागं आपल्याला राहायचं. त्यांनी ते मोडून काढण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या दिवशी ते काही मोडलं नाही, म्हणून लाठीचार्ज दुसऱ्या दिवशी केला. आणि लाठीचार्ज केलेला असला तरीसुद्धा त्यानंतर महाराष्ट्रामध्ये आगडोंब उठला.
पोलिसांनी लाठीचार्ज केला, परंतु छगनराव भुजबळ असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील गृहमंत्री, यांनी सांगितलं की आंदोलनकर्त्यांनी पोलिसांना मारला आणि त्या ठिकाणी मग पोलिसांनी लाठीचार्ज केला.
टोटल खोटं, सपशेल खोटं. कारण मी स्वतः सांगतोय ना तुम्हाला, माझं भाषण चालू होतं त्या ठिकाणी पोलीस जास्त होते, दोन्ही मंडपाच्या बाजूला असणारे पोलीस जास्त होते, तेही हेल्मेटसहित होते, लाठीसहित होते, जाळीसहित होते आणि फायरिंग रायफलसहित होते. अवघ्या 5 मिनिटामध्ये त्यांनी लाठीचार्ज केला. 5व्या मिनिटाला त्यांनी अश्रुधूर सोडला आणि 8व्या मिनिटाला त्यांनी डायरेक्ट गोळ्या सोडायला सुरुवात केली, छर्रे मारायला सुरुवात केली. म्हणजे ही सगळी प्रक्रिया करण्यासाठी त्यांना कमीत कमी एक दिवस लागतो. कारण पहिल्यांदा जर लाठीचार्ज करत असताना काबूमध्ये जर येत नसर ग्रुप किंवा कुठलाही जमाव, तर त्याच्यासाठी अश्रुधूर सोडण्यासाठी त्याला 1 तासाची वॉर्निंग द्यावी लागते. हे न करता 5व्या मिनिटाला त्यांनी अश्रुधूर सोडलेला आहे आणि त्यानंतर पुन्हा अश्रुधुराने सुद्धा जर हे काबूत येत नसतील तर ते आणखीन काही वेळानंतर आपल्याला त्याला छर्रे मारायचे का नाही, बंदूक मारायची की नाही, पाणी मारायचं की नाही, या सगळ्या गोष्टी काबूत आणण्यासाठी ते प्रयत्न करतात. परंतु ते न करता मी सांगतो तुम्हाला 8व्या मिनिटं माझ्याकडे मोजलेलं आहे, 8व्या मिनिटाला त्यावेळेस त्यांनी त्या ठिकाणी छर्ऱ्यांचा मारा सुरू केलेला आहे. सखाराम काळे, सुरेश वाकडे यांनी मला दोघांनी बोललं की सर तुम्ही हे न करता तुम्ही फोन लावा. मी ते फोन लावलेले आहेत, माझ्याकडे फोन आहेत, मी मोबाईल कोणाकोणाला गेले ते हे चालू असताना मी हे बोलतोय त्या ठिकाणी छर्रे सुरू झालेत, अश्रुधूर सुरू झाला आहे, लाठीचार्ज सुरू झाला आहे, हे बरं नाही, हे चांगलं नाही, हे दोघंसुद्धा आवाज येतं, यांच्या दोघांचासुद्धा आवाज याच्यामध्ये आहे. आणि हे करता मी बोललो आहे, अधिकाऱ्याशी बोललो आहे, नेत्याशी बोललो आहे, अधिकाऱ्याशी बोललो आहे.
म्हणजे तुम्ही बोलले म्हणजे कुणाला नेमकं कुणाला?
अधिकाऱ्याचं बोलण्याचं माझे ते रेकॉर्डिंग आहे, पण ती ज्यावेळेस येईल ना खरी वेळ कोर्टामध्ये त्याच वेळेस मी दिली. SITBसाठी लावते ना जरांगे पाटलावर, ती प्रक्रिया ज्यावेळेस येईल ना त्यावेळेस मी सुरेश वाकडे आणि काळे, सखाराम काळे, आम्ही तिघंजण हजर राहणार आहेत.
म्हणजे सरकारला आणि SIT नियुक्त करणाऱ्याला तुम्ही इशारा देता, भीती वाटत नाही?
बिलकुल काय भीती संबंधित तिथं नाही. 94पासून छावा मराठी युवा संघटनेचा राज्याध्यक्ष म्हणून काम करतो आहे. अनेक आंदोलनं केलीत आणि क्रांती मोर्चाचे हे आंदोलनसुद्धा मराठा आरक्षणासाठीचे आंदोलन तेव्हापासून चालू आहेत आमचे. हे काय आजचं नाही.
हे लाठीचार्ज झाला, त्या ठिकाणी गोळीबारही झाला, याला नेमकं जबाबदार कोण होतं असं म्हणायचं तुम्हाला?
संपूर्णपणे शासन जबाबदारी याला, कारण शासनाला हे मोडीत काढायचं होतं. कारण त्यांचं काय होतं, त्या जालन्याला त्यांच्या त्या ठिकाणी कार्यक्रम होता एकनाथराव शिंदे साहेबाचा, काय नाव दिलं होतं त्यांनी, गोंडस नावाखाली तो कार्यक्रम ठेवलेला होता, शासन आपल्या दारी.
शासन आपल्या दारी.
पण आम्हाला त्याच्याशी काही संबंध नव्हता. हे आंदोलन वेगळं चालू होतं, हे उपोषण चालू होतं आणि उपोषण करते कधी आंदोलन करून तिकडे येतील का त्यांच्याकडं, काही संबंध नसताना गैरसमजातून त्यांनी हे केलेलं कृत्य आहे. एकनाथराव शिंदेला कोणीतरी वेगळं चुकीच्या पद्धतीने गाईड केलं किंवा त्यांना सांगितलं नसावं आणि अपरोक्षरित्या अधिकाऱ्याला अशा प्रकारच्या सूचना देऊन त्यांनी आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केला, पण ते होणार नाही. त्यामुळे आमचं एक चांगलं झालं. त्या अधिकाऱ्याचं आम्ही अभिनंदन करतो ज्यांनी आमच्यावर लाठीचार्ज केला, त्यांच्या आमचा महाराष्ट्र जागा झाला, एकवटलं आणि आम्ही लाखोनी नाही करोडोनी कोट्यावधीनी एकत्रित आलो.
परंतु ते जे कोणी अधिकारी होते त्यांचं तुम्ही आज कौतुक करताय, पण त्यावेळेस त्यांच्यावर कारवाई करा, निलंबित करा अशी मागणीसुद्धा झाली होती, परंतु तसं काही झालं नाही. त्यांना तर उलट प्रमोशन मिळाले सगळ्यांना.
तिथं मग त्यांनी करूनच ठेवलेलं होतं ना, कारण ते सांगूनच आलेले होते, त्यांचं मरण त्यांना माहीत होतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या ठिकाणी जीवाजी कोणाची उभा करायचं असे उपमा देण्याच्या लायकीचे नाहीत ते, परंतु त्या ठिकाणी त्यांना ते देऊन सांगितलंच होतं की तुम्हाला हे आंदोलन मोडायचं आहे आणि हे आंदोलन मोडण्यासाठी तुम्हाला आम्ही बक्षीसपात्र देणारच आहेत, म्हणून त्यांनी ते बक्षीसपात्र दिलेलं आहे त्यांना. पण हे किती दिवस टिकल? त्यांनीसुद्धा अप्रत्यक्षरित्या त्या अधिकाऱ्यांनीसुद्धा कबूल केलं की आमची चूक झालेली आहे म्हणून. पण कधी माणसात केलं, समाजात जमा केलं किंवा आम्हाला अधिकाऱ्यांचा दबाव होता, अधिकाऱ्यांमुळं वरच्या प्रशासनामुळे आम्हाला करावं लागलं आहे. म्हणजे चांगली गोष्ट आहे ना, तुमच्यामुळं आम्हाला एकत्रित येता आलं. आम्ही पहिले एकत्रितच होतो, पण त्या गोष्टी आणखीन आमच्या उफाळून आल्या. काही गोष्टीसाठी काही गोष्टी घडाव्या लागतात, काही घडण्यासाठी जसं म्हणतो तर आपण एका बीजावर रोवावं लागतं तेव्हा 100 बीजं तयार होतात. तर एक मनोज जरांगे पाटलासाठी हजारो लोकं तयार झाले, महाराष्ट्रातून सगळे जरांगे तयार झाले.
तुम्ही त्या घटनेचे साक्षीदार आहात, तुम्ही ही घटना सगळी जवळून पाहिली आहे आणि या ठिकाणी नेमकी काय परिस्थिती झाली होती, किती जणांना मार लागला होता, किती जखमी झाले होते आणि काय नेमकं चित्र नजरेसमोर येतंय तुमच्या आज?
मी जर ते पाहिलं तर मी त्या ठिकाणी उभा होतो, हां, तिथं माईकवर उभा होतो आणि माईकवर उभा असताना माझं भाषण जवळजवळ 48 मिनिट चालू होतं. त्या 48 मिनिटाच्या कालावधीमध्ये मिनिमम 5 वेळा डॉक्टर त्यांना चेक करायला आलो तिथं, आणि ते डॉक्टर चेक करत असताना मी पण तिथंच जायचो. डॉक्टर चेक करायला, माझं भाषण बंद करायचं तोपर्यंत चेकअप करायचं. कुठल्याही प्रकारचे पल्स रेट वाढलेले नव्हते, काही वाढलेलं नव्हतं, ताप नव्हता किंवा ब्लडचा काही प्रॉब्लेम नव्हता, काही नसताना विनाकारण एक डॉक्टर गेला का दुसरा आणायचा, दुसरा गेला का तिसरा आणायचा, बळजबरी सांगायचं त्यांना हा म्हण, त्यांना त्रास होतोय, त्यांना असं होतंय. मग आम्ही त्यांना सांगितलं, जरांगे पाटील तुम्ही एक काम करा, औषध उपचार आपण इथंच घेऊ, त्याला ती तयार झाली, त्याने औषधोपचार घेतलं. रात्री सांगितलं म्हणून महाराज हस्ते पाणी पण घेतलं आणि सकाळी औषधोपचार घेत होते तर आम्ही ते दुपारी सांगितलं तर हीच वेळ होती 5च्या दरम्यान, 5, 5:30च्या दरम्यान. त्यावेळेस त्याने औषधोपचार घ्यायला सुद्धा सुरुवात केली. मग औषधोपचार जर घेत असतील आणि परत जर काही प्रॉब्लेम झाला आम्ही तुमच्याकडे यायला तयार आहोत हे सुद्धा बोललं गेलं. पण हे बोलल्यानंतर पुन्हा मी भाषण करत असताना जास्तीत जास्त 20 मिनिटानंतर हा हल्ला केलेला आहे.
आम्ही पाहिलं की पोलीस व्हॅन या ठिकाणी आले होते. अंदाजे किती पोलीस आले असतील त्यावेळेस?
त्यावेळेस मिनिमम मला तरी वाटतं 450 ते 500 पोलीस असतील.
450 ते 500.
500 पोलीस. आणि यामध्ये बसणारा ह्या मंडप हा मोठा आहे. आता मंडप त्यावेळेस हा एवढाच होता, हे एवढा असणारा मंडप. या मंडपामध्ये फक्त 150 ते 200 महिला, म्हातारे, लहान पोरं आणि सगळे युवक एवढे मिळून सगळे होते. म्हणजे याच्यापेक्षा जास्त लोकंसुद्धा नव्हते, कोणी इथं आलेलंसुद्धा नव्हतं, कारण रात्रीचा प्रकार झाला. आणि पोलिसांचा मात्र असा पूर्णपणे असा दबाव होता. मी क्लिप टाकून दिली तुम्हाला ती.
जो व्हिडिओ व्हायरल होतोय त्याच्यामध्ये लाठीचार्ज होतोय आपण पाहिलं, पण त्या ठिकाणी ज्या महिलांची परिस्थिती होती, वयोवृद्धांची स्थिती होती, अशी नेमकी काय तुमच्या नजरेतनं काय दिसतंय हे प्रेक्षकांना एकदा कळू द्या.
काय झालं, जरांगे पाटील वरती होते आणि इथं लाठीचार्ज करण्यासाठी पोलीसवाले धावून आले. तर ज्या महिला तिथं बसल्या होत्या त्या सगळ्या महिला तिथं समोर गेल्या, त्या समोरच्या बाजूला किंवा त्याला कड करण्यासाठी गेले की बाबा तुम्ही जरांगे पाटलाला उचलून नेऊ नका.
समोर
त्या ठिकाणी 4-5 लोक आणखीन बसले होते उपोषणाला. दुसरा एकच माणूस उचलला आणि त्यांनी डायरेक्ट तिकडे घेऊन गेला, त्याला त्या बाजूने घेऊन गेले. परंतु ह्या महिलांनी त्याला उचलू नये आणि जरांगे पाटलाला यांनी हात लावू नये म्हणून त्यांनी असं कड करण्याचा प्रयत्न केला, तर त्यावर त्यांनी डायरेक्ट लाठीचार्ज सुरू केला. मग तिथं त्यावेळेस त्या क्लिपमध्ये दिसत असेल तुम्हाला, नुसत्या महिला पोलीस नव्हत्या तर जेंट्ससुद्धा होते त्याच्यामध्ये. आणि सगळ्यांनी उचलून फेकून ठोकायला मारायला, काठी लाठीचार दणादण मारायला सुरुवात केली. कोणीही तोपर्यंत तुम्ही ती क्लिप बघा, अगदी क्लिअर बघा ती क्लिप, तोपर्यंत कुठला माणूस एखादा दगड फेकताना दिसतोय का तुम्हाला? एक तरी दगड इथं आलाय का? हे मुळीच झालेलं नाही. कारण हे सगळ्या धूर, अश्रू धूर, नरकांडे, छर्रे हे सगळे फोडल्यानंतर मग पोरांमध्ये ती हे अनास्था निर्माण झाली की आपण नेमकं काय करायला पाहिजे. तेवढ्यात लाईट घातली पहा त्यांनी, तिथे लाईटसुद्धा घातली आणि इथून मग थोडेफार दगडफेक केली सुरू ती इथल्या इथं झाली. परंतु शेतात जाऊन त्यांनी असे छर्रे मारून 35-35, 70-70 छर्रे एकाच्या शरीरामध्ये घालेपर्यंत हे राक्षसाच्या अवलादीत अशा प्रकारचं येईल.
इतके छर्रे एका एका
70-70 अजूनही हॉस्पिटलमध्ये आहेत. मुंबईला 3 लोक अजूनही हॉस्पिटलमध्ये आहेत, पुण्याला आहेत हॉस्पिटलमध्ये, त्यांच्या अंगातले छर्रे निघालेले नाहीत. इतकं जे आमरण उपोषणाला बसलेलं, आमरण उपोषण चालू आहे, असं जगात कोणतंही आंदोलन झालं नाही. या आमरण उपोषणाला बसणाऱ्या याच्यावर लाठीचार्ज केला पाहिजे, तोही अमानुष शरीराच्या बंदुकीने केला पाहिजे की त्याच्यावर अश्रू धूर सोडला पाहिजे. ही जगातली सगळ्यात मोठी निंदनीय लोकशाहीला, आपली एवढी मोठी जगातली सर्वात मोठी लोकशाही आहे आणि त्या लोकशाहीला काळीमा फासण्याचं काम या सरकारने केलं, त्या गृहमंत्र्यांनी केलं आणि या पोलीस खात्याने केलं. हे कदापि शक्य नाही, कधीच कोणाला चांगले.
हा जो अन्याय झाला, हा लाठीचार्ज झाला, यामुळं संपूर्ण राज्यातला समाज हा एकवटला, एक ताकदीनं आला, एकजीव झाला असं म्हणायचं आपल्याला?
बिलकुल, खरोखर त्यावेळेस एकवटून आला. मी म्हटलं ना तुम्हाला पहिल्यांदाच, त्यांनी पोलीस हल्ला नाही आला की आम्हाला बरं, म्हणजे चला गुलामाला गुलामीची जाणीव करून दिल्याशिवाय गुलाम नीट होत नाही, त्याची गुलामी जात नाही, ते आम्हाला त्यांनी करून देण्याचा प्रयत्न केला आणि म्हणून आम्ही एकत्रित झालो. आज तर अशी एकवटलेलो आहे की जी काय आमची लोकसंख्या असेल 5 कोटी, 4 कोटी, 6 कोटी महाराष्ट्रातली सगळी जरांगे पाटलाच्या पाठीमागं आहे. एकमेव नाव घेता येतं जरांगे पाटील, मनोज जरांगे पाटील.
या मित्रांनो, आपण पाहिलं की ज्या ठिकाणी अंतरवाली सराटीमध्ये जरांगे पाटलांच्या पहिल्या आंदोलनामध्ये जो लाठीचार्ज झाला, गोळीबार झाला, त्याचा आखोदेखा हाल आपण या ठिकाणी प्रत्यक्षदर्शीकून ऐकलेला आहे. आणि जो काही लोकसभेमध्ये करेक्ट कार्यक्रम झाला त्याचं कारणसुद्धा आपल्याला आता समोर आलेलं आहे. आणि जर सगळे सोयरेचा अध्यादेश पुन्हा लागू झाला नाही तर विधानसभेमध्ये सुद्धा मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाज या सरकारचा करेक्ट कार्यक्रम करील, याच्यावरती हे कार्यकर्ते आणि मावळे ठाम असल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय, ऐकायला मिळतंय. जरांगे पाटील हे उपोषणात बसतायत. पुढं काय काय होईल, दररोजच्या घडामोडी काय होतील, DS न्यूजच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचविण्याचं प्रामाणिक पाणी काम या ठिकाणी होईल. आपण सगळे आलात, आपण या ठिकाणी DS न्यूजशी संवाद साधला, महाराष्ट्राच्या जनतेशी संवाद साधला. आपल्या सर्वांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.